नमस्कार, ताईस किचन या यूट्यूब मराठी चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने आमरस पुरीची रेसिपी दाखवणार आहे. रस आपल्याला कुठलंही ज्यूसचं भांडं किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवायची गरज नाही. अतिशय सोप्या पद्धतीने आपण चाळणीमध्ये आपला रस बनवणार आहोत आणि सोबतच अजिबात तेलकट न होणारी टम्म फुगणारी खुसखुशीत पुरी याची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि सोप्या पद्धतीने रस कसा बनवायचा तोही मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. लहान मुलांना तर अतिशय आवडणारा हा रस आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी मी इथं 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्येच मी 1 वाटी बारीक रवा टाकून घेतलेला आहे. तर रवा आपल्याला इथं बारीकच घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता रवा, मीठ आणि पीठ मी छान मिक्स करून घेत आहे. थोडं थोडं पाणी टाकून मी याचं घट्टसर पीठ मळून घेणार आहे. तर पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं टाकायचं आहे. पीठ आपल्याला इथं पुरीचं घट्टसरच हवं आहे. घट्ट पीठ भिजवल्याने आपली पुरी अजिबात तेलकट होत नाही. तर बघा, इथं माझं पीठसुद्धा मळून झालेलं आहे. घट्टसर पीठ मळलेलं आहे. आता हे मी 10 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहे. तोपर्यंत आपण इथं रस बनवून घेणार आहोत. तर मी इथं 4 आंबे घेतलेले आहे. मला जेवढा रस बनवायचा आहे मी तेवढे आंबे यातील वापरणार आहे. आंबे तुम्ही कोणतेही घेऊ शकता, तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते आंबे तुम्ही इथं घेऊ शकता. तर इथं मी सगळ्यात अगोदर आंब्याचं देठ काढून घेत आहे आणि आपल्याला आंब्याची साल वरची हलक्या हाताने काढून घ्यायची आहे. तर इथं मी याची साल काढून घेत आहे. तर बघा, छान पिकलेला आंबा आहे हा. तर इथं माझी पूर्ण साल काढून घेतलेली आहे मी. तर अशाच पद्धतीने मी अजून 2 आंब्यांची साल काढून घेणार आहे. तर इथं मी 3 आंबे घेतलेले आहे. इथं मी पुरण गाळण्याची चाळणी घेतलेली आहे. खाली मी एक पातेलं घेतलेलं आहे. आता त्यावरती आपल्याला इथं आपला रस बनवून घ्यायचा आहे. साल काढलेलं आंबा मी याच्यावरती छान असा चोळून घेत आहे. तर तुम्ही समजू शकता, रसामुळे थोडीशी माशीसुद्धा येत आहे. तर इथं बघा, छान असं आपलं ज्यूस खाली पडत आहे आंब्याचं. अजिबात यामध्ये कुठलीही रेष किंवा गाठ गुठळी कुठंही काहीही राहत नाही. अगदी सोप्या पद्धतीने हा रस बनवून तयार होतो. तर इथं माझे तीनही आंबे मी इथं मस्त असे चाळणीमध्ये चोळून चोळून याचा रस बनवून घेतलेला आहे.
तर बघा, छान असा दाटसर आपला रस झालेला आहे. अजिबात आपल्याला मिक्सर वापरण्याची गरज नाही. तर हवा असल्यास तुम्ही यामध्ये पिठी साखर, आवडीनुसार पिठी साखर टाकू शकता, पण माझा आंबा खूप गोड आहे तर मी यामध्ये काहीही टाकलेलं नाही. आपल्या पिठाला सुद्धा 10 मिनिटं झालेली आहे भिजून. तर याला मी परत थोडंसं मळून घेणार आहे. तर पीठ आपण छान मळून घेतलेलं आहे, छान भिजलेलं सुद्धा आहे आपलं पीठ. इथं मी पोळपाट घेतलेला आहे आणि बेलणं घेतलेलं आहे पुरी लाटण्यासाठी. आता आपल्या पिठातील मी छोटासा उंडा घेत आहे. पुरी आपल्याला जेवढी छोटी मोठी बनवायची आहे तेवढा मी छोटाशी याची गोळा मी इथं गोल गोल करून घेत आहे. सुक्या पिठामध्ये मी बुडून घेणार आहे. आता आपण याची पुरी लाटून घेणार आहोत. तर पुरी जास्त जाडही नको आणि जास्त पातळही नको, मीडियम साईजची पुरी मी इथं लाटून घेणार आहे. हलक्या हातानेच लाटून घ्यायची आहे पुरी. तर बघा, इथं जास्त जाडही नाही आणि पातळही नाही जास्त, अशी पुरी मी लाटून घेतलेली आहे. अजून एक पुरी मी तुम्हाला इथं लाटून दाखवणार आहे. दुसरीकडे मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तर माझी दुसरीसुद्धा पुरी लाटून झालेली आहे. तर आपलं तेल इथं छान गरम झालेलं आहे. आता गरमच तेलामध्ये आपल्याला पुरी टाकायची आहे. तेल अजिबात कमी गरम नकोय, गरम कडकडीत गरम तेलामध्येच आपण पुरी तळणार आहोत. तर आपल्या पुऱ्या इथं छान टम्म फुगतात आणि ते जास्त तेलही पित नाही. तर बघा, माझी पुरी इथं तळून झालेली आहे, मी काढून घेत आहे. परत दुसरी पुरी मी टाकून घेत आहे तेलामध्ये. पुरी तळत असताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवायची आहे. तर बघा, इथं छान आपली पुरी टम्म फुगलेली आहे. तर माझ्या पुऱ्या मी इथं तळून घेतलेल्या आहे. तर बघा, छान आपली इथं आमरसाचं ताट तयार झालेलं आहे, आमरस पुरी.
बघा, छान टम्म फुगलेल्या इथं पुऱ्या बनवलेल्या आहे मी, अजिबात तेलकट झालेल्या नाही आणि रस तर बघा किती छान झालेला आहे. तर मी एक हे याच्यामध्ये तुम्हाला बुडवून दाखवत आहे. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.